बांधवांनो, पहा, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचं एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी पत्र दिनांक 6/6/2025 रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजेच आजचंच हे पत्र आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना बदल्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं न्यायालयीन प्रकरणाविषयी जी माहिती आहे ती माहिती त्या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे किंवा ते न्यायालयीन प्रकरणं कशा पद्धतीने हँडल करायचे यासंबंधीचं अत्यंत महत्त्वपूर्ण पत्र ग्रामविकास विभागाचं आहे. हा व्हिडिओ संपूर्ण त्या ठिकाणी पहा, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की न्यायालयीन प्रकरणं खरंच बदलीमध्ये अडथळा निर्माण करतायत किंवा नाही. पहा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, विषय माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथील दाखल विविध रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या अंतरिम निकालाबाबत. पहा, म्हणजेच या ठिकाणी बऱ्याचशा शिक्षकांनी त्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये मुंबई असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल यामध्ये याचिका त्या ठिकाणी दाखल केल्या आहेत. त्या याचिकांच्या अंतरिम निकालाबाबत या ठिकाणी महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर विषय पहा काय सांगितलं आहे. महोदय, सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीबाबतची कार्यवाही ऑनलाईन पोर्टलद्वारे सुरू असून याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई, औरंगाबाद व नागपूर येथे विविध न्यायालयीन प्रकरणे दाखल होत आहेत. पहा, म्हणजे आपण पाहत आहोत की सद्यस्थितीमध्ये जिल्हा परिषदांच्या शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे जे पोर्टल आहे ते पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे आणि शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या होणार आहेत. यामध्ये उच्च न्यायालयात म्हणजे मुंबई असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल या ठिकाणी विविध न्यायालयीन प्रकरणे त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत. ज्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे अशा प्रकरणामध्ये प्रचलित शासन निर्णयातील तरतुदी प्रतिज्ञापत्राद्वारे तत्काळ माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून सदर अंतिम स्थगिती तात्काळ उठवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याची आपणास विनंती. पहा, अशा पद्धतीचं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असणारं पत्र 6/6/2025ला त्या ठिकाणी आलेलं आहे महाराष्ट्र शासनाचं, की जी न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे, जी काही वेगवेगळी प्रकरणं आहेत त्या प्रकरणामध्ये म्हणजे बदलीच्या संदर्भात न्यायालयाने स्थगिती दिली आहे ती स्थगिती तत्काळ उठवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यास त्या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. आणि ही जी विनंती आहे ती विनंती केव्हा मान्य होती किंवा हे जे न्यायालयीन प्रकरणं आहेत ही न्यायालयीन प्रकरणं त्या ठिकाणी त्यांची स्थगिती केव्हा उठवतात, त्याच्यासाठी असणारी योग्य ती कार्यवाही होती किंवा नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की आपण पाहतो की बऱ्याच दिवसापासून जिल्हा परिषद शिक्षकांच्या ज्या बदल्यांचा जी प्रोसेस आहे ती प्रोसेस ऑनलाईन पोर्टलद्वारे होत असते, परंतु त्याला वेगवेगळी प्रकरणाने अडथळे त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. आता न्यायालयीन प्रकरणातील ही जी अडथळे आहेत हे सोडवण्यासाठी त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व जिल्हा परिषदांना, महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्र देण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासनाचं हे पत्र आहे की ही जी न्यायालयीन स्थगिती आहे ती तत्काळ उठवली तरच आपण त्या ठिकाणी या बदल्या करू शकतो.
जर न्यायालयाने ही स्थगिती उठवली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला या बदल्या काही काळ पुढे ढकलावे लागतील. अशा संबंधीचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र या ठिकाणी ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचं प्रत्येक जिल्हा परिषदेतील सीओंना त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजेच हे जे सर्व न्यायालयीन प्रकरण आहेत, आपण मागच्या याच्यामध्येच बघितलं की जे जे संघटना किंवा जे जे शिक्षक न्यायालयात गेले त्या शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत त्या बदल्या थांबवण्यासंबंधी त्या ठिकाणी न्यायालयाने किंवा त्यांच्या बदल्या करू नका अशा संबंधीचे आदेश प्रत्येक जिल्हा परिषदेला दिलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी ही अत्यंत महत्त्वाचं पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद महाराष्ट्रातील सर्वांना या ठिकाणी दिलेलं आहे की या न्यायालयीन ज्या स्थगिती आहेत किंवा न्यायालयीन जी स्थगिती आहे ती तात्काळ जर उठवली तरच ती आवश्यक ती कार्यवाही करता येईल किंवा आवश्यक त्या बदल्या आपल्याला करता येईल. अशा पद्धतीचं हे अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी न्यायालयीन प्रकरणासंदर्भात महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे. त्याच्यामुळं न्यायालयीन प्रकरणं हे बदल्यामध्ये अडथळा निर्माण करतात का किंवा या बदल्या प्रक्रिया कुठपर्यंत त्या ठिकाणी चालू शकते किंवा बदल्या प्रक्रियांचं वेळापत्रक कधी प्रसिद्ध होईल हे जर तुम्हाला पाहायचं असेल किंवा या संबंधीचे बदलेसंबंधी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यासंबंधीचे जे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते जर पाहायचे असतील तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की त्या आपल्या चॅनलवरती महत्त्वाच्या अपडेट त्या ठिकाणी आपण प्रत्येक वेळोवेळी त्या ठिकाणी दाखल करत असतो. आजचा हे 6/6/2025चं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं पत्र आपण या ठिकाणी पाहिलं की महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं हे पत्र आहे. ते पत्र म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी सीओंना, सर्व सीओंना या ठिकाणचं हे पत्र आहे की याच्यामध्ये अंतरिम न्यायालय निदर्शनास आणून पहा, म्हणजे जी न्यायालयाची स्थगिती आहे ती तत्काळ उठवण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही सीओंनी त्या ठिकाणी करायची आहे. अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी आज पाहिलं. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार.